नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मऊसूद दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारं मस्त असं दाणेदार कलाकंद. तर हे फक्त दूध वापरून आपण कलाकंद बनवणार आहोत, जे अतिशय चवीला अप्रतिम होतं. जसं बाहेरनं विकत आणतो ना, अगदी त्याच चवीचं हे कलाकंद बनवून तयार होतं. तर कलाकंद बनवण्यासाठी इथे मी एक मोठं पसरट आणि जाड बूड असलेलं पॅन घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडे नॉनस्टिकचं पॅन आहे, त्यामुळे मी इथे नॉनस्टिकचं पॅन वापरलेलं आहे. तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर ती पण तुम्ही इथे वापरू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडे आधीच गरम करून थंड केलेलं दूध असेल ना, तर ते पण वापरू शकता. तर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, म्हणजेच फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे इथे मी. आणि हे आपल्याला कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे या पद्धतीने, एका चमच्याने किंवा या पद्धतीने एका लाकडाचा एखादा चमचा असेल तर त्याने तुम्ही ते सतत ढवळत राहू शकता. याचं कारण सांगते, कारण म्हशीचं दूध वापरलेलं आहे. म्हशीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, तर ते थोडं तळायला बसून करपू शकतं. त्यामुळे आपल्याला हे दुधाला उकळी येईपर्यंत छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता जर एखादा कलाकंदाचा पदार्थ असेल किंवा दूध आपल्याला ज्यामध्ये आटवायचं असेल असा पदार्थ असेल ना, तर त्यासाठी आपल्याला कढईचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही बासुंदी बनवत असाल तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली बासुंदी तयार होते, जर तुम्ही कढईमध्ये बनवली तर. तर असंच आहे, जर इथे मी पॅनमध्ये हे कलाकंद बनवते तर त्यामुळे मला इथे टोटल किती वेळ लागला हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कलाकंद बनवण्यासाठी आपल्याला दूध फक्त आटवून घ्यायचं आहे. बराच वेळ दूध आटवावं लागतं. जर नॉर्मल तुम्ही पातेल्यामध्ये दूध आटवत असाल ना, तर त्यावेळेस खूप वेळ लागतो, पण कढईमध्ये जर किंवा पॅनमध्ये असं आटवत असाल ना, तर अगदी पाऊण तासात आपलं कलाकंदाचं मिश्रण तयार होतं. आता दूध इथं आपल्याला अर्धं करायचं आहे. तर इथं बघू शकता दूध अगदी 20 ते 25 मिनिटामध्ये अर्धं झालेलं आहे. अगदी फास्ट मी, कारण फक्त मला कलाकंदच बनवायचं होतं, बाकीचं काही काम करायचं नव्हतं, त्यामुळे मी गॅसची फ्लेम हायवर ठेवून आहे ना याला सतत ढवळत राहिले होते, जेणेकरून आहे ना लवकर मिश्रण आपलं कलाकंदासाठीचं तयार व्हावं आणि दूध पण अगदी पटकीने आटावं ना यासाठी. आता यात बघू शकता दाणे पडायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड टाकायचं आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व यात आपल्याला वापरायचं आहे. लिंबूसत्व जर नसेल तर अर्धा लिंबू तुम्ही व्यवस्थित गाळून आहे ना एका चमच्यामध्ये घेऊन देखील यात दुधामध्ये टाकू शकता. पण ते केव्हा करायचं, जेव्हा दूध अर्धं होईल. जेवढं तुम्ही घेतलं असेल दूध, त्याच्या दूध अर्धं झालं ना की त्यानंतर ना आपल्याला यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस मिसळायचा आहे.
तर अर्धा चमचा लिंबाचा रस मिसळायचा आहे. तर इथं बघू शकता मी अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी आहे ना सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. खूप जास्त सायट्रिक ॲसिड वापरायचं नाही, नाहीतर थोडासा आंबटपणा ना त्या कलाकंदाला येऊ शकतो. त्यामुळे अगदी 10 ते 15 जे लिंबूसत्वाचे दाणे असतात ना तेच वापरायचे आहेत, तेवढेच वापरायचे आहेत, त्यापेक्षा जास्त वापरायचे नाहीत. आता ते टाकलेलं आहे मी, दूध अर्धं आटल्यानंतरनं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता एकसारखं ढवळत राहायचं आहे आपल्याला. अजिबात आता चमचा सोडायचा नाही आहे, एकसारखं त्याला ढवळत राहायचं आहे, कारण दूध यावेळेस फुटतं थोडंसं आणि त्याचे दाणे तयार व्हायला सुरुवात होतात. तर दूध आहे ना खाली बसू शकतं आणि करपू शकतं, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. तर कलाकंद हे खरं तर खूप सोपं आहे आणि नो फेल रेसिपी आहे, अजिबात बिघडत नाही हा पदार्थ. त्यामुळे हा पदार्थ अगदी कुणीही बनवू शकतं. जर तुम्ही पहिल्यांदा कलाकंद बनवत असाल ना तरीही तुमचं कलाकंद अजिबात फसणार नाही, अतिशय परफेक्ट तयार होईल. जर या पद्धतीने बनवलात ना तर खूप मस्त आणि परफेक्ट तयार होईल. तर यामध्ये फक्त दूध आटवायचं काम आहे आपल्याला, बाकीचं काहीही नाही. आणि प्युअर दुधापासून बनवलेलं हे जे कलाकंद आहे ना चवीला अप्रतिम लागतं, इतकं चविष्ट लागतं ना. तर आता सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर ना यात असं हलके बुडबुडं येतात, कारण त्यात पाण्याचं प्रमाण असतं. दूध थोडंसं फाटलं जातं आणि पाण्याचं प्रमाण होतं तयार त्यामध्ये, त्यामुळे ते सतत आटवायचं आहे. आता इथं मी साखर घेतलेली आहे. तर साधारण आपल्या घरातली जी नॉर्मल वाटी असते ना त्या वाटीने पाऊण वाटी साखर घेतलेलं आहे, जे अतिशय योग्य प्रमाण आहे, अतिशय योग्य चवीचं गोडीचं कलाकंद तयार होतं. तर कलाकंदामध्ये ना साखर टाकताना ते 2 ते 3 बॅचमध्ये टाकायचं आहे आपल्याला या पद्धतीने. तर मी 2 वेळेस थोडं थोडंसं साखर टाकलेली आहे. आता उरलेली साखर पण टाकून घेतलेली आहे, म्हणजे संपूर्ण पाऊण वाटी साखर मी यासाठी वापरलेला आहे. संपूर्ण छान मी ढवळून घेतलेला आहे. साखर विरघळल्यानंतर यात वेलची पावडर टाकायची आहे. तर एक अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे, जे तुम्हाला बुडबुडे दिसत आहेत ना, ते बुडबुडे नाहीसे होईपर्यंत आहेत ना आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात इथून पुढे ना हे तयार होतं मिश्रण. तर अजून याला छान असं आपण ढवळून घेणार आहोत. जर फक्त तुम्ही कलाकंदच करत असाल ना तर अगदी पाऊण तासात तयार होतं. हाय फ्लेमवर दूध आटवायचं आहे आपल्याला, म्हणजे अगदी पाऊण तासात तयार होतं. पण जर तुम्ही बाकीची कामं करत करत असाल ना तर मग मात्र थोडा वेळ जास्त लागू शकतो. तर इथं मी फक्त कलाकंदच बनवत होते, त्यामुळे मला अगदी पाऊण तासामध्ये तयार झालेलं आहे हे कलाकंद. आता याच्यात मी 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि छान हे ढवळून घेतलेलं आहे. मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुपामुळे पण छान चव येते, त्यामुळे तूप जरूर वापरा. पण जर नसेल तूप तर नाही वापरलं ना तरी पण चालेल.
छान ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे, म्हणजे टोटली मी 2 चमचे तुपाचा वापर मी या कलाकंदामध्ये केलेला आहे. तर तुपामुळे चव छान येते, त्यामुळे तूप इथे मी 2च चमचे वापरलेलं आहे, फार वापरलेलं नाही. आता हे पुन्हा छान आपल्याला अजून यामध्ये बुडबुडे आहेत, त्यामुळे ना आपल्याला अजून याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मिश्रणातलं जे पाण्याचं प्रमाण होतं ना ते गेलेलं आहे, पण संपूर्णही घालवायचं नाही आपल्याला, नाहीतर कलाकंद जे आहे ते कोरडं होऊ शकतं आणि खाताना आहे ना घशात अडकल्यासारखं वाटू शकतं. त्यामुळे थोडासा ओलसरपणा ठेवायचा आपल्याला, जेणेकरून अगदी छान मौसूद असं कलाकंद तयार होईल यासाठी. तर यामध्ये ना अगदी असे परफेक्ट असं हे तयार झालेलं आहे, बऱ्यापैकी छान असं ओलसर आहे हे मिश्रण. तर हे मिश्रण तुम्ही असं पण खाऊ शकता, पण आता आपण त्याला सेट करणार आहोत, कलाकंद बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे. यामध्ये ना मी तूप लावून घेतलं होतं. छान तूप लावून घ्यायचं आहे सर्व बाजूला आणि हे जे गरम गरम मिश्रण आहे ना, तर हे गरम गरमच मिश्रण आपल्याला या डब्यात टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे याला. तर खूप सोपी पद्धत आहे कलाकंद बनवण्याची. तर मी तर सजेस्ट करेन की जर तुम्ही पहिल्यांदा जरी हे कलाकंद बनवत असाल ना तरी तुमचं कलाकंद अजिबात फसणार नाही. अतिशय चविष्ट आणि मस्त बाहेरसारखं कलाकंद तयार होईल. याला लगेचच गरम गरम असताना झाकण लावायचं आहे आणि ओव्हरनाईट म्हणजेच रात्रभर ठेवायचं आहे सेट करण्यासाठी. तर याला मी ना रात्रभर आहे ना सेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. कमीत कमी 10 ते 12 तास लागतात याला सेट होण्यासाठी, त्यामुळे रात्रभर सेट करायला ठेवलेलं आहे. मस्त सेट झालेलं आहे. वड्या पाडून घेऊयात आता. मस्त अशा चौकोनी आकाराच्या याच्या वड्या कट करून घेते मी. तर वड्या कट करताना तुम्हाला समजतच असेल की किती छान असं कलाकंद सेट झालेलं आहे आणि मस्त असं आपलं दाणेदार मऊसूत असं कलाकंद तयार झालेलं आहे. काढूनही दाखवते कलाकंद. अगदी सहज निघतं, कारण तूप लावलेलं आहे आपण त्याला, त्यामुळे अगदी सहज हे कलाकंद बाहेर निघतं आणि अप्रतिम असं कलाकंद तयार झालेलं आहे. एक मी तुम्हाला कट देखील करून दाखवते, तोडून देखील दाखवते. खूप छान मऊ आणि असं अगदी तोंडात टाकताच आहे ना विरघळणारा असं कलाकंद तयार झालेला आहे. तर हे कलाकंद या गणपतीमध्ये नक्की जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.